नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला श्रावण विनायक चतुर्थीच्या दिवशी केल्या जाणाऱ्या दुर्वा गणपतीचे व्रत, व्रताचरणाची योग्य पद्धत, पूजाविधी, महत्त्व, मान्यता आणि व्रतकथा सांगणार आहे. पण त्याआधी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा गणपती बाप्पा मोरया लिहायला विसरू नका. श्रावण मास सुरू झाला आहे. गुरुवार 8 ऑगस्ट रोजी श्रावणातील विनायक चतुर्थी आहे. चातुर्मासातील श्रावण हा व्रतवैकल्यांची रेलचेल असलेला महिना. श्रावणातील प्रत्येक सणाचे महत्त्व अनन्यसाधारण असून निसर्गाशी असलेली सांगड विशेष आहे. श्रावणातील व्रते आणि आचरणाच्या परंपरांना खास अर्थ आहे. तो लक्षात घेऊन व्रताचरण केल्यास व्रते साजरे करण्याचा परमानंद प्राप्त होऊ शकतो असे म्हटले जाते. श्रावण सुरू झाला की हळूहळू गणपती बाप्पाच्या आगमनाचे वेध लागतात. मराठी वर्षातील प्रत्येक महिन्याच्या शुद्ध चतुर्थीला विनायक चतुर्थीचे व्रत करण्याची प्राचीन परंपरा आहे. श्रावणातील विनायक चतुर्थी विशेष मानली जाते. श्रावणातील विनायक चतुर्थीला दुर्वा गणपती व्रत केले जाते. दुर्वा गणपतीसाठी व्रतासाठी श्रावणातील शुद्ध पक्षाची चतुर्थी माध्यान्हव्यापिनी असे आवश्यक असते. हे व्रत 2, 3 अथवा 5 वर्षे केले जाते. श्रावणात शुक्ल चतुर्थीला व्रतारंभ करून पुढील 6 महिने प्रत्येक शुक्ल चतुर्थीला अशीच पूजा करून माघ शुक्ल चतुर्थीला व्रताचे उद्यापन केले तरी चालते. या व्रताच्या उद्यापनाच्या वेळी पिठाचे तुपात तळलेले 18 मोदक लागतात. या 18 मोदकांचा नैवेद्य गणपतीला दाखवून त्यातील 6 मोदक गणपती समोर ठेवावेत. उरलेल्या मोदकांपैकी 6 मोदक इतरांना द्यावेत. उरलेले 6 मोदक व्रतकर्त्याने स्वतः खावे. सर्व मनोरथ पूर्तीसाठी हे व्रत करतात. विशेष म्हणजे या व्रतामध्ये 6 दुर्वाप्रमाणेच गणपतीला 6 नमस्कार आणि 6 प्रदक्षिणा घालणे आवश्यक मानले आहे. व्रतकर्त्याने सकाळी लवकर उठून शुचिभूत व्हावे. सर्वत्र भद्र मंडल रेखाटावे. नंतर त्यावर कलश ठेवून त्यावरील पूर्ण पात्रात दुर्वा पसरवून त्या दुर्वावर गणेशाच्या मूर्तीची स्थापना करावी. लाल वस्त्र वाहून षोडशोपचारांनी पूजा करावी. त्यावेळी गणेश चतुर्थीला वाहतात तशा मिळतील तेवढ्या विविध पत्री फुले असल्यास उत्तम, मात्र आघाडा शमी या पत्री आवर्जून अर्पण कराव्यात. धूप दीप नैवेद्य दाखवून आरती करावी. आरतीनंतर गणेश गणाध्यक्ष गौरीपुत्र गजानन व्रत संपूर्णता यातू तत्वाप्रसादी भानन अशी प्रार्थना करावी. पूजेमध्ये दुर्वांना विशेष महत्त्व आहे, म्हणून इतर पत्रीप्रमाणेच दुर्वाही अर्पण कराव्या. एरवी गणपतीची नावे घेत 6 दुर्वा वाहाव्या. मात्र ही चतुर्थी रविवारी आली असल्यास 21 दुर्वा वाहाव्या. व्रतकर्त्याने एकभुक्त राहावे. पूजेसाठी नित्यपूजेतील मूर्ती देखील चालू शकेल. श्रावणात दुर्वा भरपूर उगवतात, तसेच इतर सर्व पत्री फुले सहज मिळू शकतात. व्रत फारसे अवघड नाही. गणपतीचे पूजन करताना 21 दुर्वांच्या 21 जुड्या किंवा त्याचा हार गणपतीला अर्पण करावा. एका मान्यतेनुसार विषम संख्येत गणपतीला दुर्वा वाहाव्या, जसे की 3, 5, 7, 9 अशा दुर्वांची जुडी. अशा प्रकारे दुर्वा अर्पण केल्यास गणपती प्रसन्न होतो. मनापासून केलेली मनोकामना पूर्णत्वास जाते. विघ्नहर्ता गणपती भाविकांची इच्छा पूर्ण करतो अशी लोकमान्यता आहे असल्याचे सांगितले जाते. बाकी काही नसले आणि एक दुर्वा गणपती बाप्पाला मनोभावे अर्पण केली तरी संपूर्ण पूजेचे पुण्य लाभते अशी मान्यता असल्याचे सांगितले जाते.
अमृतासमान दुर्वा. दुर्वा औषधी वनस्पती आहे. संस्कृतमध्ये दुर्वांना अमृता, अनंता, गौरी, महोषधी, शतपर्वा, भार्गवी या नावाने ओळखले जाते. असे म्हणतात की समुद्रमंथनातून जेव्हा अमृत कलश निघाला तेव्हा तो मिळवण्यासाठी देव आणि दानवांमध्ये ओढाताण झाली. त्या ओढाताणीमध्ये जे थेंब पृथ्वीवर सांडले त्यातून दुर्वा नामक वनस्पती उत्पन्न झाली. म्हणजेच ही वनस्पती अमृतासमान आहे. आता पाहूया दुर्वा गणपतीची व्रतकथा. पौराणिक कथेनुसार अनलासूर नामक राक्षस पृथ्वीवर सर्वांना त्रास देत होता. सर्व देवांनी भगवान गणेश यांना प्रार्थना करून रक्षणार्थ धावा केला. बाप्पांनी राक्षसाशी तुंबळ युद्ध केले आणि रागाच्या भरात त्या असुराला खाऊन टाकले. परंतु त्या विषारी राक्षकाने बाप्पाच्या पोटात जाताच उपद्रव सुरू केला. बाप्पाच्या अंगाची लाही लाही होऊ लागली. तोंडातून प्रखर ज्वाला बाहेर पडू लागल्या. तो दाह शांत करण्यासाठी कश्यप ऋषींनी दुर्वांच्या 21 गाठी खाण्यासाठी दिल्या. तसेच 21 दुर्वांची जुडी अशा दुर्वा त्याच्या मस्तकावर ठेवल्या. आणि काय आश्चर्य, दुर्वांकुर गणेशाला अर्पण केल्यानंतर गणपतीच्या अंगाचा दाह शमला. दुर्वांनी आपला गुणधर्म दाखवला. तेव्हापासून गणपतीला दुर्वा आवडू लागल्या आणि ganpati पूजनात दुर्वाचे स्थान अत्यंत महत्त्वाचे बनले.